सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं छत्रपती संभाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त अभिवादन करण्यात आलं.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं छत्रपती संभाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त जुना पुणे नाका येथील छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्यास आणि काउन्सिल हॉलमधील महापौर यांच्या कार्यालयात छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेस उपायुक्त आशिष लोकरे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी विभागीय अधिकारी नंदकुमार जगधने, कामगार कल्याण व जनसंपर्क अधिकारी विठ्ठल कस्तुरे, सावंत, संजोग सुरतगावकर, शिरीष जगदाळे, सूर्यकांत पाटील, जे.के. देशमुख, राजगोपाल खाटमोडे, अशोक खडके, सिद्धू तिमिगार आदी मान्यवर उपस्थित होते.